हे निघतो ना जरासा, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो. चला टाटा, चष्मा सरळ करा. तर आता तुम्हाला सगळ्यांना सर्व क्लिअर दिसत असेल. पीछे नहीं देखने का मियां. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? पोचतोय पोचतोय वाटतं. तर नमस्कार पुन्हा एकदा तुमच्या सेवेमध्ये मी आणि माझी बाईक, लाईक नाही ब्रॅकेटमध्ये काय धन्नो, जय धन्यवाद. तर आता वाजलेत 6:12. ओके, घरी माझा प्लॅन झालेला आहे. वरची I think दोन पोरं आहेत, त्यांच्याबरोबर प्लॅन म्हणजे तसा प्लॅन नाही रे, म्हणजे असं आहे की एक आम्ही थोडं थोडं प्रत्येक वेळी खाण्यामध्ये वेगळं नवीन ट्राय करत असतो. पाचव्या वेळी दिदी होती, सो दिदी बरोबर मी पिझ्झा ट्राय केलेला.
आणि त्याच्या आधी एकदा ना, त्याच्या आधीच्या आधी म्हणजे एक 4-5 आठवड्याआधी मी बर्गर ट्राय केलेला. एक नंबर लिटरली बर्गर झालेला, बाहेरच्या पेक्षा मस्त झालेला. विचार करा, 600 रुपये मध्ये किती बर्गर बनू शकतात? 600 रुपये मध्ये किती बर्गर बनू शकतात मिनिमम? आता आपण बाजारात गेल्यावर खातो किती? एक 80, 90, 100 एक बर्गर. ते पण नॉर्मल जरासा हायफाय म्हणलं तर, म्हणजे चांगला इन्ग्रेडियंट्स बोलले तर मिनिमम 120, 130. तर मी 600 रुपयामध्ये 22 बर्गर बनले, 22. विचार पण नाही करू शकत तुम्ही, 22 बर्गर बनले. <laughs> आम्ही डिस्ट्रीब्युट करून फॅमिली आणि आम्ही सगळं टोटल मिळून फर्स्ट टाइम बनवलेले, पण फर्स्ट टाइम अनबिटेबल. तर आज प्लॅन आहे की शोरमा बनवायचा. कालच आम्ही शोरमा खाल्ला बाहेर दुकानात, तर आम्ही म्हणलो मग बनव चला. तर सकाळी सगळं शोरमा वगैरे हे आणून ठेवलेलं आहे, म्हणजे लाईक मेयोनीज, थोडस शेजवान.